कितीला आहे तर? किती? 40 रुपये. मला मस्त यार.
सांगाल तुम्ही आज या ठिकाणी ध्वज खरेदी करण्यासाठी आलेला आहे, कसं साजरा करणार आपण हा रामोत्सव?
देशभरामध्ये आपण बघतोय की टीव्हीवर बघा, नाही तर मोबाईलवर बघा, नाही तर चर्चेमध्ये बघा, सगळीकडे जय श्रीरामाच्या अयोध्येमधील मंदिर जे बनते त्याची उत्सुकता सगळ्याला लागलेली आणि येणाऱ्या 22 तारखेला दिवाळी साजरी करायचं सगळ्या हिंदू धर्माने ठरवून घेतलेलं आहे. म्हणून आज मी पण या ठिकाणी झेंडा खरेदी करायला आलेलो आहे आणि माझ्या घरावर झेंडा लावणार, लाईटिंग लावणार आणि दिवाळीला रांगोळी काढणार आणि फटाके फोडणार आणि जय श्रीरामाचं नाव घेणार आणि सर्वांना पण सांगणार की जय श्रीरामाचं नाव घेऊन सगळ्यांनी भजन कीर्तन करा आणि दिवाळी साजरी करा. यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे आणि आम्ही सर्व समाजबंधू एकत्र येऊन या जल्लोष गेल्या 8 दिवसापासून करत आहोत. आता येणाऱ्या 22 तारखेची आम्ही प्रतीक्षा बघतोय. 22 तारखेनंतरही पुढचे 4 दिवस आमचा हा जल्लोष चालू राहणार आहे. सगळ्या भागामध्ये जाऊन सगळ्या भागात नवतरुणांना एकत्र करून आम्ही हा जल्लोष साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
ध्वजाचे दर कसे वाटले आपल्याला?
ध्वजाचे दर आम्हाला अपेक्षित होते की ते कमी राहतील, पण आता इतकी डिमांड वाढलेली आहे. हा प्रत्येक घरातून झेंड्याची डिमांड वाढलेली आहे, गमछेची डिमांड वाढलेली आहे, रुमाल पण भेटणे गेलेले आहेत, इतकी डिमांड वाढलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये जी उत्सुकता होती ती शिंगेला पोहोचलेली आणि प्रत्येक जण कशी दिवाळी साजरी करणार यासाठी प्रयत्न करतो. कोणी झेंडे घेत आहेत, कोणी टोप्या घेत आहेत, कोणी गमछे तर कोणी रुमाल, म्हणजे डिमांड वाढलेली आहे. दुकानदार पण आले. पण या ठिकाणी एक सांगायचा उल्लेख आहे की श्रीराम प्रभूचं मंदिर जे बनलं त्याच्यामुळं इथं या व्यापारी पण खुश आहेत, नागरिक पण खुश आहेत. असं वातावरण यापूर्वी कधी पाहिलं नव्हतं की रेट जरी वाढले असले पण नागरिक स्वतः आनंदाने ते विकत घेत आहेत आणि आपला जल्लोष साजरा करण्यासाठी त्याला किंमत मोजावी लागणार नाही. तर मनातून साजरी करणारी दिवाळी यावेळी श्रीराम प्रभूच्या चरणी अर्पण करणार आहोत. त्याच्यामुळे तिथं आनंद वाटतो सगळ्यांना.
काय सांगाल, सध्या आपल्याकडे नागरिक येत आहेत झेंडे किंवा ध्वज टोप्या खरेदी करण्यासाठी, तर कसे विक्री आहे आणि कशा प्रकारचे आपल्याकडे झेंडे आहेत?
झेंडे माझ्याकडे सर्व प्रकारचे आहे. साधारणतः दरवर्षीपेक्षा रेट जे आहे तर खूप डबलनं वाढलेले आहे यावर्षी आणि मालाचा शॉर्टेज खूप आहे. म्हणजे माल रेडी नाही, आज ऑर्डर दिली की 4 दिवसानंतर माल भेटतोय आम्हाला सध्या.
हे सर्व प्रकारचे झेंडे माझ्याकडे 60, 40, 30, 90, 20, 30, त्याच्यानंतर टोपी, भगव्या कलरची टोपी वगैरे खूप मागणी याला आणि मालाचा शॉर्टेज असल्यामुळे काही कस्टमर पण रिटर्न जात आहे. 2 दिवसापूर्वी साधारणतः 20-40चं जे रेट आहे तर ते 60 रुपये होतं, आज 120 रुपये, डबलनच वाढलेले, सरासरी डबलनच झालेले. फक्त मागणी खूप आहे सर, मागणी एवढी आहे की खूप मागणी आहे.
नाव काय आपलं?
सुनील पाटील.